नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या आम्ही आज जीवदानीच्या पायथ्याखाली उपस्थित आहोत. इकडे स्वतः प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांनी या काय एरियामध्ये उपस्थिती देऊन लोकांना संबोधित केलं. जास्त प्रमाणात इकडे महिला होती. आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहे का प्रत्येक दिवस ते सकाळपासून रात्रपर्यंत महिलांमध्ये पोचत आहे आणि आपले उमेदवार राजेश पाटील यांचा प्रचार करत आहे. आम्ही थेट त्यांच्याकडनं चर्चा करणार आहे, काय वाटतं लोकांची काय प्रतिक्रिया, आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहे. नमस्कार मॅडम, आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. काय सांगणार तुम्ही महिलांना भेटून भेटून त्यांना तुमचे उमेदवाराबद्दल सांगत आहे आणि विकास काय असणार आहे ते तुम्ही पुढचं तुमचे उमेदवार जिंकल्यानंतर?
बघा, बहुजन विकास आघाडी पक्षाचं एकच आहे की आम्ही इलेक्शन आल्यावर लोकांमध्ये येत नाही. आम्ही वेळोवेळी त्यांची समस्या जाणून घेतो आणि ती दूरही करतो. प्रत्येक ठिकाणी मी महिलांच्यामध्ये ह्याच्यासाठी जाते की आम्ही जे महिलांना सक्षम करण्याचे आजवर प्रयत्न केले आहेत ते जाणून घेण्यासाठी, त्याच्यामध्ये अजून त्यांना काय हवं आहे, काय सुविधा ते. आणि ही आता लोकसभेची निवडणूक आहे, तर जसं तुम्हाला पहिले सांगितलं की आम्ही पाच वर्षात एकदा येत नाही. जसे दुसऱ्या पक्षाची लोकं फक्त निवडणूक आली का आमच्यामध्ये उपस्थित राहतात लोकांमध्ये, परंतु ही निवडणूक जी आहे ती बहुजन विकास आघाडी पक्षाचे जे उमेदवार आहे राजेशजी पाटील ते निवडून येणार आहे आणि आमच्या शहराच्या विकासासाठी आम्हाला त्यांना दिल्लीमध्ये पाठवायचं आहे.
तुमचा उमेदवार लोकसभेमध्ये पोहोचला तर पहिला प्राधान्य महिलांसाठी काय असणार आहे?
प्राधान्य सर्वात पहिलं महिलांना सक्षम करणं हे तर दोन हजार पंधरापासून जेव्हा मी मेयर झाली तेव्हापासून आमचं हे कार्य चालू आहे. पण जास्तीत जास्त त्यांना सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या ज्या काही सुविधा आहेत, त्यांना जर उद्योग करायचे किंवा ज्या अपंग, विधवा, परित्यक्ता, एकाकी जीवन जगणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आम्हाला काय करता येईल ते आम्ही केंद्रात केंद्र शासनाच्या ज्या योजना असतील त्या जास्तीत जास्त आमच्या उमेदवाराकडनं आणायचा प्रयत्न.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आता संवाद करताना सांगितलं का बेडूक शब्द, कारण की काल सभा झालेली बोईसरमध्ये, तिकडे स्वतः उपमुख्यमंत्री यांनी शब्द काढला का वसई विरारमध्ये सिटीला सीमित ठेवू, तर त्यावरती काय सांगणार?
बघा, जेव्हा कोणी मोठे मोठे नेता येतात तेव्हा त्यांच्याकडनं आमच्या एरियासाठी ते काय कामं करणार आहेत किंवा आम्ही या शहराला काय दिलं आहे ती अपेक्षा असते. लोकांची अपेक्षा काय असते की तुम्ही आमच्यासाठी काय करणार. तर निवडणुकीचे मुद्दे बाजूला ठेवून आणि असे मोठे मोठे नेता जी भाषा वापरतात मला तर खरं आश्चर्य वाटते. आणि जे बेडूक आम्हाला सांगतात तर मला असं वाटते की आमच्याकडे दुसऱ्या पक्षाचे जे कोणी लोकं आहेत ते पावसाळ्यामध्ये जसे बेडूक बाहेर येतात तसे निवडणुकीच्या काळामध्येच ते लोकं येतात.
एकदा निवडणूक झाली का पाच वर्षामध्ये कोणीही येत नाही. म्हणजे ही खात्री करून घ्या की बेडूक नक्की कोण आहे.
धन्यवाद. बघितलं, हे होते प प्रथम महिला महापौर जे आपलं वसई विरारमध्ये त्यांनी कारभार सांभाळलेला महिला हे प्रथम प- प्रवीणा हितेंद्र ठाकूर आणि त्यांनी क्लिअर केलेलं आहे का बेडूक नाही आम्ही, कारण की आम्ही गेले अनेक वर्ष इकडे बहुज विरार शहर वसई विरारमध्ये काम करत आहोत. आता आमचा लोकसभामध्ये अगर खासला पो खासदार पोचला तर कुठे ना कुठे परिवर्तन होणार आणि लोकांमध्ये काही नवीन छाप बघायला भेटेल आणि काही नवीन योजना आम्ही पालघर जिल्ह्याचे रहिवासींसाठी आणू शकतो. आता बघण्यासारखं असेल का वीस तारखेला म बहुजन विकास आघाडीला किती लोक मतांनी विजय मतं करणार आणि चार तारखेला त्याचा निकाल लागणार आहे आणि कोण विजयी होणार आहे, कोण पराभव, ते बघण्यासारखं असेल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ, विरार.